नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यात 400 कोटी रुपयाचे हप्ते दिले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी हेक्टरीनुसार 25,000 रुपये खात्यामध्ये जमा करावेत अशी मागणी केली होती, परंतु मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फडणवीस साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीनुसार 20,000 जमा करण्यास सुरुवात केलेली आहे अशी त्यांना घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. यामध्ये 23 जिल्ह्यांचा समावेश असून आतापर्यंत 16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा झालेले आहेत. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता दिला जाणार आहे, यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पीक विमाचा वाटप आजचा शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यांना हप्ता दिला जाणार आहे हे तुम्ही नक्की समजावून घ्या. आता सरकारकडून पुन्हा एकदा मोठी घोषणा करण्यात आली आहे की 3258 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये 23 जिल्ह्यांचा समावेश केला असून हेक्टरीनुसार दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्ते देण्याचे सरकारने जाहीर केले आहे. त्यामुळे जे शेतकरी पात्र असणार आहेत त्यांच्या खात्यामध्ये येत्या काही तासातच हे पैसे जमा होणार आहेत. याबाबतचा GR देखील आलेला आहे. तो GR आता आपण सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. याचा फायदा तुम्हाला आज नक्कीच होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचे हप्ते भेटले आहेत, तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना अजून भेटलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचा अजून देखील विश्वास बसत नाही. परंतु आता GR आल्यामुळे स्पष्टपणे जाहीर होते की 24 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप काही तासातच केला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे 2022, 2023 व 2024 या 3 वर्षामुळे अतिवृष्टी असेल किंवा पूर परिस्थिती असेल, अशा ज्या काही अनेक कारणांनी नुकसान झालेले आहे ती नुकसान भरपाई म्हणून आता पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये हप्ते दिलेले आहेत. या पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 13 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वाटप केलेला आहे. त्यामुळे उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांचे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये हे 23 जिल्हे जे असणार आहेत ते कोणते जिल्हे असणार आहेत ते आता आपण समजावून घेणार आहोत.
त्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला जास्त पीक विमा दिला जाणार आहे, कोणत्या जिल्ह्याला कमी पीक विमा दिला जाणार आहे, म्हणजेच प्रत्येक जिल्ह्याच्या नुकसानीनुसार हा पीक विमा दिला जाणार आहे. तसेच हा पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरीनुसार जमा केले जाणार आहेत. आता ते कोणते जिल्हे आहेत हे आता आपण समजावून घेणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचे अजून देखील असे म्हणणे आहे की आमच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाहीत, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणार आहे त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही, परंतु तुमच्याकडे फार्मर ID असणे हे खूप गरजेचे आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नाही परंतु त्यांना देखील हे हप्ते पाहिजे असेल तर त्यांनी आता काय करावे हे देखील आपण पुढे सांगणार आहोत. जर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नाही अशा शेतकऱ्यांनी eKYC करणे बंधनकारक आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली आहे त्यांच्या खात्यामध्ये नक्कीच पैसे जमा होणार आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांच्याकडे फार्मर ID card आहे त्यांनी eKYC केली नाही तरी चालेल, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नाही अशा शेतकऱ्यांनी eKYC करणे हे कंपल्सरी बंधनकारक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे हे नुकसान झालेले आहे. काही जणांचे पूर परिस्थितीमुळे असो, अतिवृष्टीमुळे असो, बऱ्याच शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक हे वाहून गेलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना असे वाटत होते की सरकारने कुठेतरी मदत करावी. यासाठी सरकारने खूप विचार करून 31,628 कोटीचा निधी मंजूर केला होता, परंतु पहिल्या टप्प्यात फक्त 400 कोटी रुपयाचे हप्ते वाटप करण्यात आलेले होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी असे म्हटले आहे की अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा का झालेले नाहीत. यासाठी सरकारने पुन्हा एकदा आज नवीन GR जाहीर केलेला आहे. यामध्ये 3228 कोटीचा निधी सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना वाटत होते की हप्ते मिळणार नाहीत तसेच पीक विमा मिळणार नाही, त्यांनी आता काहीच काळजी करायचे कारण नाही, कारण आता GR जाहीर करण्यात आलेला आहे. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असे सांगितले आहे की हे सरकार फक्त शेतकऱ्यांचेच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा भल्याचाच विचार केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकारने हे मोठे पाऊल उचलले आहे. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी सरकारने गोड केली आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार असल्याचे त्यांनी घोषणा केली आहे. त्यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणारच आहेत.
23 जिल्ह्यातील आज शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना आज मोठा दिलासा मिळणार आहे. आता GRमध्ये ते कोणते 23 जिल्हे आहेत ते आता आपण समजावून घेणार आहोत. त्यामुळे आता जे जिल्हे सांगणार आहेत ते शासनाच्या GRनुसार सांगितले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा जिल्हा या 23 जिल्ह्यामध्ये आहे का हे नक्की पहा आणि हा जर जिल्हा असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये काही तासातच हप्ते जमा होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. आता अकोला जिल्ह्यामधील 7 तालुक्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. तर आता कोणते ते तालुके आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम बार्शी, पातूर, बाळापूर, अकोट, अकोला, मूर्तिजापूर, तेल्हारा या 7 तालुक्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही तासातच पीक विमा जमा होणार आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. आता अमरावती जिल्ह्यासाठी सरकारने 54 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पूर परिस्थितीमुळे, अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेले आहे त्यासाठी नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीनुसार पीक विमा दिला जाणार आहे. यानंतरचा जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. यामध्ये लाहोर, कळंब, तुळजापूर, परंडा, धाराशिव तसेच भूम, वाशी, उमरगा या तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी 48 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा असणार आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील पीक विमा दिला जाणार आहे. नंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. आता छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन्ही जिल्ह्यांना हेक्टरीनुसार 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिले जाणार आहेत. आणि मित्रांनो, हे जिल्हे जर तुमचे असणार आहेत तर नक्कीच तुम्हाला यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. मित्रांनो, सर्वात जास्त निधी हा नांदेड जिल्ह्यासाठी दिला गेला आहे, कारण नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यासाठी सरकारने 75 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला गेला आहे. यानंतरचा जो पुढचा जिल्हा आहे तो खास शेतकऱ्यांसाठी म्हटला जातो तो म्हणजे बीड. आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विमा दिला जाणार आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सरकारने बीड जिल्ह्याची देखील निवड केलेली आहे. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा.
आता बुलढाण्यामधील शेतकऱ्यांना देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यांच्या शेती पिकांची नुकसान भरपाई मिळावी म्हणून सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी हेक्टरीनुसार 20,000 रुपयेचा पीक विमा देण्याचे जाहीर केले आहे. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. सरकारने यवतमाळ जिल्ह्यासाठी 55 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामधील देखील शेतकऱ्यांना काही तासातच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विमा दिला जाणार आहे. सरकारने वर्धा जिल्ह्यासाठी 35 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व जिल्हे आहेत जे GR मध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. तर तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये काही तासातच पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी करायची काहीच कारण नाही, कारण सरकारने यंदा शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड केली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.